अभिनेत्याचे मोलकरीणसोबत प्रेमसंबंध, कुटुंबीयांकडून लग्नासाठी दबाव आणि बरंच काही. अभिनेत्याच्या निधनानंतर पहिल्याच बायकोने धक्कादायक खुलासा केलेला आहे. सर्वत्र दिग्गज अभिनेत्याच्या पहिल्या बायकोच्या वक्तव्याची चर्चा होत आहे. तर नेमका हा अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर तो अभिनेता नेमका कोण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. झगमगत्या विश्वातील अशा अनेक गोष्टी आहेत ज्या फार लवकर समोर येत नाहीत. दरम्यान एका प्रसिद्ध अभिनेत्याच्या पहिल्या बायकोने धक्कादायक खुलासे केलेले आहेत. सध्या ज्या अभिनेत्याच्या खाजगी आयुष्याचे अनेक रहस्य समोर आले आहेत तो अभिनेता दुसरा तिसरा कोणी नाही तर दिग्गज अभिनेते ओम पुरी आहेत. ओम पुरी याच्या पहिल्या पत्नीने सीमा कपूर यांनी नुकतंच झालेल्या मुलाखतीत मोठा खुलासा केलेला आहे. हा अभिनेता सिनेमात काम करत असताना ओम पुरी नंदिता नावाच्या एका पत्रकार महिलेसोबत प्रेमसंबंध सुरू झाले. एवढंच नाही तर ओम पुरी यांचे मोलकरीणसोबत देखील प्रेमसंबंध होते. सीमा कपूर यांनी दिलेल्या माहितीनुसार लग्नाच्या एका दिवस आधी ओम पुरी यांनी बायकोला त्याच्या सर्व अफेअरबद्दल सांगितलं होतं. मुलाखतीत सीमा म्हणाल्या, आमचा साखरपुडा 1989मध्ये झाला. दोन्ही कुटुंबीयांकडून लवकरात लवकर लग्न करण्याचा दबाव होता. अन्ना भैया म्हणजेच अनु कपूर शूटिंगसाठी बाहेर होते. साखरपुड्याबाबत त्यांना दुसरीकडून कळालं. लग्नाच्या बरोबर एक दिवस आधी ओम यांनी मला मोलकरीणसोबत असलेल्या प्रेमसंबंधाबद्दल सांगितलं होतं. लग्नाच्या एक दिवस आधी नवऱ्याच्या अफेअरबद्दल कळाल्यानंतर मला देखील आश्चर्याचा धक्का बसला होता. लग्न मोडू शकत नव्हते, कारण पत्रिका वाटून झाल्या होत्या. रिसेप्शनची देखील खास तयारी करण्यात आली होती. आम्ही झालावाड या छोट्या गावात होतो, जिथे माझे वडील खूप आदरणीय होते. ओम मला नदीकिनारी घेऊन गेला आणि मला म्हणाला की काहीतरी सांगायचं आहे. मला त्यांनी मोलकरीणसोबत असलेल्या प्रेमसंबंधाबद्दल सांगितलं. लग्नाच्या एक दिवस आधी लग्नाला नाही म्हणायची हिंमत माझ्यात नव्हती. आताच्या महिला प्रचंड धाडसी आहेत. काही महिला तर विधीदरम्यानच मागे हटतात. ओम पुरी यांच्या विवाहबाह्य संबंधांना कंटाळून सीमा कपूर यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला होता. ओम पुरी यांच्या बॉलिवूडमध्ये करिअरबाबत सांगायचं झालं तर त्याने अनेक चित्रपटांमध्ये खलनायकाची भूमिका बजावलेली आहे. चाहत्यांचं मनोरंजन केलेलं आहे. China Gate, Dirty Plastic, City of Joy, Ardh Satya, Chupke Chupke यासारख्या अनेक सिनेमात ओम पुरी यांनी दमदार भूमिका साकारल्या. ओम पुरी यांनी चाहत्याचं मनोरंजन केलेलं आहे. तर तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर धन्यवाद.